असं एकही घर नाही की ज्या घरामध्ये भांडण होत नाही. पण हेच भांडण ज्यावेळेस हिंसेचं रूप घेतं आणि याच्यातून मोठ भला भला संसार जो आहे तो उद्ध्वस्त होतो आणि किती भयंकर घटना घडू शकते, किती दुर्दैवी घटना घडू शकते हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि यासाठी आपल्याला जायचं आहे पुण्यामध्ये. पुणं म्हणजे सांस्कृतिक राजधानी आहे, पुणं म्हणजे सांस्कृतिक लोकांचं किंवा सुसंस्कृत लोकांचं शहर आहे. आता या ठिकाणी आहे भारती विद्यापीठ. या भागामध्ये भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन आहे. तारीख होती सोळा मार्च दोन हजार चोवीस, वेळ होती सकाळची. एक व्यक्ती साधारणपणे चाळीस पंचेचाळीस वर्षाची अत्यंत गंभीरपणे पोलीस ठाण्यामध्ये आलेली होती. आता पोलीस कर्मचारी आपापल्या कामामध्ये होते आणि ती समोरची व्यक्ती जी आहे ती आली आणि त्याने पोलिसांना सांगितलं की त्या व्यक्तीनं स्वतःची पत्नी आणि मुलीची हत्या केलेली आहे. आता हे ऐकल्यानंतर पोलिसांचाही विश्वास बसेना की हा माणूस असं काय सांगतोय. आता पोलिसांनी त्या व्यक्तीकडे कसून चौकशी केली, अधिक माहिती घेतली. त्यावेळेस त्यानं सांगितलं की त्याचं नाव आहे अजय तळेवाले किंवा अजय टिलेवाले आणि पोलिसांनी या अजयकडून मग बाकीचे डिटेल्स घेतले होते. त्याच्यामध्ये त्या त्याने काय काय केलं, तो कुठून आला आहे, त्याचा पत्ता काय आहे याबाबतली माहिती घेतली आणि पोलीस त्या घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आता katraj परिसरामध्ये अजयचा जो फ्लॅट होता त्या फ्लॅटवरती पोलीस गेलेले आहेत. आता घरी गेल्यानंतर एक भयंकर दृश्य समोर दिसलेलं आहे. एका खोलीमध्ये एका महिलेच्या हाताची नस कापलेली आहे आणि ती महिला मृत्युमुखी पडलेली आहे, तर एक सोळा वर्षाची मुलगीसुद्धा मृतावस्थेमध्ये पडलेली होती आणि त्यांची का हत्या करण्यात आली होती हा सगळा प्रकार नक्की काय घडला होता. आता याबाबतची ज्यावेळेस त्या अजयनं माहिती सांगितली की मृत व्यक्तीमध्ये एक आहे त्याची पत्नी श्वेता आणि दुसरी आहे त्याची मुलगी शिरोली. आता पोलिसांनी लागलीच ती पत्नी आणि ती मुलगी यांची बॉडी ताब्यात घेतलेली आहे आणि बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. घटनास्थळाची पाहणी केली आहे, पंचनामा केलेला आहे, अजयला ताब्यात घेतलेलंच होतं. आता पोस्टमार्टमच्या प्राथमिक अहवालामध्ये धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या. म्हणजे पत्नीची हत्या हाताची नस कापून आणि उशीनं तोंड दाबून झालेली होती आणि मुलीची सुद्धा हत्या उशीनं तोंड दाबून करण्यात आलेली होती. आता एका व्यक्तीनं आपलीच पत्नी आणि आपली सोळा वर्षाची मुलगी यांची हत्या का केली असावी हा प्रश्न सतावत होता, समोर येत होता. आता त्याची हकीकत नक्की काय होती तर पुणे शहरातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये katraj परिसरामध्ये दत्तनगर हा भाग आहे. त्या ठिकाणी श्री व्यंकटेश लेक विस्ता अपार्टमेंट आहे आणि या ठिकाणी अजय, त्याचं वय साधारणपणे पंचेचाळीस पन्नासच्या आसपासचं आहे. त्याच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत, पत्नीचं नाव आहे श्वेता, वय वर्ष साधारण चाळीसच्या आसपासचं आहे आणि यांची एक मुलगी आहे, तिचं नाव आहे शिरोली आणि वय साधारण सोळाच्या आसपासचं आहे आणि यांचा एक मुलगा आहे. अशा पद्धतीचा हा परिवार आहे. आता श्वेता यांचा अगोदर घटस्फोट झालेला होता. त्यानंतर मग या श्वेता यांनी अजय यांच्याबरोबर ते लग्न केलेलं होतं आणि श्वेता यांना पहिल्या पतीपासून शिरोली ही मुलगी होती आणि ज्यावेळेस मग अजय यांच्याबरोबर ते लग्न केलं त्यानंतर मग अजय आणि श्वेता यांना एक मुलगा झालेला होता. आता पती जो आहे तो मूळचा पुण्याचा होता आणि पत्नी जी आहे ती मूळची नागपूरची होती.
आणि सध्या अजय जे आहेत ते पुण्यामध्ये फायनान्स ॲडवायझर म्हणून काम करत होते आणि ग्राहकांना कर्ज मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करायचे किंवा ते काम करायचे, मदत करायचे. आता सुरुवातीला काही काळ यांचा जो संसार आहे तो संसार आनंदाने गेला, सुखानं काळ गेला. पण नंतर सगळे दिवस काय सारखे नसतात. हाताची पाच बोटं काय म्हणजे हाताची पाच बोटं सारखी नसतात किंवा धंदा असतो तो कधी चढतो कधी उतरतो आणि त्यामुळे हे चढ उतार हे सगळे चालू असतात. आता हे सगळं काही काळ चाललं, कधी त्यांना चढण आलं कधी उतरण आलं होतं. आता काही काळापासून अजय यांचा व्यवसाय जो आहे किंवा धन काम जे आहे ते नीट चालत नव्हतं. याच्यामुळे मग आर्थिक चणचण भासत होते आणि त्याच्यामुळे एकतर घरचा खर्च होता, त्यानंतर इतर खर्च होता, त्यानंतर इतर जबाबदाऱ्या होत्या आणि यामध्ये आर्थिक विवंचना होते आणि याच्यामुळे मग घरामध्ये वाद सुरू झालेले होते. पती पत्नीमध्ये सतत वाद होत होते, भांडणं होत होती, मुलांच्या समोरही या गोष्टी सगळ्या घडायच्या आणि याचा परिणाम मुलांच्या मनावर सुद्धा व्हायला लागलेला होता. आणि सततच्या भांडणामुळे श्वेता सतत माहेरी जाण्याची धमकी देत होत्या. आता पती पत्नी यांच्या भांडणामध्ये मुलगी शिरोली जी आहे ती नेहमी आईची बाजू घ्यायची आणि वडील हे वडील चुकीचं वागतायत असं तिला वाटत राहायचं. आता मुलीच्या या वागण्याचा सुद्धा त्या वडिलांना प्रचंड राग येत होता. आता तारीख आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार, रात्रीची वेळ होती आणि अजय आणि त्यांची पत्नी श्वेता या पती पत्नीमध्ये पुन्हा एकदा वाद झाला होता, भांडणं झाली होती, कडाक्याचं भांडण झालेलं होतं आणि पत्नीनं रागाच्या भरामध्ये मुलीला घेऊन माहेरी निघून जाण्याची धमकी दिलेली होती आणि यानंतर याच रागाच्या भरामध्ये ती जा गेली आणि ती झोपलेली होती. लाईटी वगैरे बंद झालेल्या होत्या, घरातील सगळी लोकं झोपली होती, पण पतीला झोप येत नव्हती. आता ह्यांच्यामध्ये रोज वाद होता, रोज भांडणं होती. आता या भांडणाला, या वादाला तो पती कंटाळलेला होता आणि एकतर म्हणजे घरात वाद, त्याच्यानंतर आर्थिक चणचण, आता याच्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये नको नको त्या कल्पना येत होत्या, नवीन नवीन कल्पना, वेगवेगळ्या चुकीच्या कल्पना जन्म घेत होत्या. आता हा संतापलेला होता आणि त्याच भ- संतापाच्या भरामध्ये रात्रीतच त्यानं आपल्या पत्नीची हत्या करण्याचा कट रचलेला होता. मध्यरात्री हा पती उठला. आता पत्नी गाढ झोपलेली होती. मग यानं घरातील चाकू घेतला आणि झोपेतच पत्नीच्या हाताच्या नसा कापल्या. आता पत्नी ओरडेल म्हणून त्यानं उशी जी आहे तिच्या तोंडावरती ठेवली आणि ती दाबायला सुरुवात केली. त्या बायकोची तडफड फडफड सुरू झाली होती. ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं नाकतोंड आता बंद करण्यात आलेलं होतं. एका बाजूला हाताच्या कापलेल्या नसा आणि दुसऱ्या बाजूला तोंडावरती उशी आणि यामुळे काही क्षणातच तिचा विरोध मावळला आणि बघता बघता पत्नीनं जीव सोडलेला होता. आता हा सगळा गोंधळ चालला होता, आवाज सुरू होता आणि यावेळेस त्यांच्या मुलीला जाग आलेली होती आणि मुलीनं आईची हत्या होताना पाहिलं आणि मुलगी आईला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी आलेली आहे, पण त्याचा काही उपयोग झाला नाही आणि शेवटी त्या बापानं त्या मुलीलासुद्धा त्या उशीनं तोंड दाबलं आणि तिची हत्या केलेली होती. अशा प्रकारे आपल्याच घरामध्ये पत्नीची आणि मुलीची यानं हत्या केली आणि त्यानंतर काही वेळातच सकाळी तो भारती विद्यापीठ पोलीस ठाणं जे आहे त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी आपण आपल्या मुलीची आणि पत्नीची हत्या केलेली आहे हे त्यानं त्या ठिकाणी कबूल केलं आणि त्यानं पोलिसांच्या समोर सरेंडर केलेलं होतं. तर अशा पद्धतीची ही घटना समोर आलेली होती. आता याच्यामध्ये जे झालं ते अत्यंत दुर्दैवी होतं, दुःखद होतं आणि धक्कादायक होतं. पण हे सगळं टाळता आलं नसतं का? म्हणजे बघा, जी गोष्ट घडली, जी घडून गेली त्याबद्दल तर आपण काही करू शकत नाही, कारण शेवटी आता सन्माननीय न्यायालय त्यांना जी काही शिक्षा देईल ती शिक्षा होईलच. पण या सगळ्या घटना परत घडू नयेत याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे, किंवा या सगळ्यामधून बाहेर पडण्याचा दुसरा मार्ग नव्हता का, किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी करून काय साध्य झालं? म्हणजे कोणतीही घटना बघा, ती घटना अचानक घडत नसते, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी असते आणि त्यावेळेस ती गोष्ट अगदी टोकाला जाईल इथपर्यंत वाट पाहण्यापेक्षा अगोदरच त्याच्यावरती उपाय केले तर किती चांगलं होईल, किंवा अगोदरच जर सावध झालं तर मात्र अशा घटना टाळता येऊ शकतात. आणि घरगुती वाद ही एक अशी समस्या आहे जी आपल्याला बाहेर सांगता येत नाही. बरं, घरामध्ये जर घरातल्यांनी समजून घेतलं नाही किंवा आपण जर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं नाही तर याच्यातून अजूनही भयंकर काही गोष्टी घडू शकतात. आणि याच्यामध्ये पण बऱ्याच वेळा असं होतं की मानसिक, आर्थिक, शारीरिक अशा अनेक समस्या या ठिकाणी असतात आणि त्याच्यामुळे ही वाद, त्याच्यामुळे हे घरातल्या समस्या होतात, वाद होतात, भांडणं होतात. आता यातून आपणच मार्ग काढला पाहिजे. आता बऱ्याच वेळा काय होतं की हे बोलणं सोपं असतं, म्हणजे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, हे बोलणं सोपं असतं. पण ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये आपल्याला तो प्रॉब्लेम येतो ना त्यावेळेस मात्र आपल्याला मार्ग सुचत नाही, काय करावं ते कळत नाही. आता हे किती जरी असलं की बाबा शेवटी ज्याचं जळतं त्याला कळतं, ज्याला प्रॉब्लेम येतो त्याला कळतो, पण ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आपले प्रॉब्लेम हे आपल्याला सॉल्व करायचे आहेत. आपले प्रॉब्लेम कुणीही दुसरा सॉल्व करू शकत नाही. आणि जर दुसरा एखाद्याने सॉल्व करण्याचा प्रयत्न केला तर बाहेरच्या व्यक्ती आपल्या प्रॉब्लेमचा किंवा आपल्या समस्यांचा स्वतःसाठी फायदा म्हणूनच उपयोग करून घेत असतो. आणि त्याच्यामुळे जर आपण आपल्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायचं असेल तर आपणच एकमेकांना समजून, घरातल्या लोकांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे आणि त्यातनं बाहेर पडलं पाहिजे. आणि हे हे केलंच पाहिजे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. बरं, आता याबद्दल तुमचं मत काय आहे, तुमचं तर सडेतोड मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.